विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. तुमच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची अशी बातमी, TRTI मधील एक नवीन सध्या शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी पूर्व प्रशिक्षण या वर्षीचं दोन हजार पंचवीस सव्वीस नुकतंच त्याचं ऍप्लिकेशन फॉर्म सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या दृष्टीने नक्कीच आनंदाची अशी बातमी, जाहिरात नक्कीच आलेली आहे. अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत ही प्रक्रिया कशा स्वरूपाची असेल, यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध असणार आहे. इन्फिनिटी चॅनलवरती पहिल्यांदाच लाईव्ह पाहत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढे या चॅनलवरती तुम्हाला तुमच्या आवश्यक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मिळत राहणार आहे. त्यामुळे इथून पुढे संपूर्ण व्हिडिओ पहा, नक्कीच आनंदाची अशी बातमी आहे. काय बातमी आहे ती जाणून घेऊयात. बघा, ज्यावेळेस तुम्ही TRTI चं मुखपृष्ठ ओपन करा, उघडाल, त्यावेळेस तुम्हाला अशी महत्वाची लिंक्स पाहायला मिळतील, ज्यामध्ये आपल्याला P S I, S T I, A S O या तत्सम पदाकरता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन अर्ज करण्याची महत्वाची सूचना एक दिसेल. त्यानंतरच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा टीचर एलिजिबिलिटी टेस्ट टीईटी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम या वर्षीचा पंचवीस सव्वीसचा याचाही अर्ज दिसेल आणि नुकतंच पोलीस व सैन्य पूर्व प्रशिक्षण याचाही दिसेल. म्हणजे नक्कीच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी, तीन अशा अपडेट येत आहेत आणि आपल्या दृष्टीने महत्वाचं म्हणजे ही असणारी टीईटी ची अपडेट. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्षात या संपूर्ण फाईल्स पाहायला मिळतील, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण याची पूर्णतः पीडीएफ आणि ही लिंक तुमच्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे. पुढे यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी किंवा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ही लिंक उपयुक्त ठरणार आहे. लिंक ज्यावेळेस तुम्ही त्या लिंक वरती क्लिक कराल त्यावेळेस प्रत्यक्षात तुम्हाला संपूर्ण प्रक्रियेचा अंदाज येईल की बाबा यामध्ये काय माहिती दिली आहे. उमेदवारांसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा टीचर एलिजिबिलिटी टेस्ट टीईटी परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेचं ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता महत्वपूर्ण सूचना, म्हणजे ऑफिशियली आपल्याला या बातमी आलेली आहे. उमेदवारांनी अर्ज सादर करण्याकरता या कार्यालयात दिलेला अधिकृत संकेत क्रमांक यावरती संकेतस्थळावरती लॉग इन करायचंय आणि या व्यतिरिक्त अन्य कोणतीही लिंक देण्यात आली नाही, ही महत्वाची आहे. म्हणजे ऑफिशियल लिंक आपल्यासाठी ही असणार आहे. काही वेळा आपल्याला फेक लिंक्स असतात ज्या तुम्हाला महत्वपूर्ण या ज्या टीईटीच्या ज्या असणाऱ्या आवेदनासाठी आवश्यक नसणार आहेत, ही आपल्यासाठी ऑफिशियल असणारी वेबसाईट. या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही लिंक अर्ज ग्राह्य धरले जाणार नाहीत. उमेदवार ऑनलाईन अर्जामधील पूर्ण माहिती भरणं आवश्यक, म्हणजे हा आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. अर्ज करताना सगळ्यात महत्वपूर्ण काळजी घ्यायची आहे की संपूर्णता माहिती भरणं ही आवश्यक आहे. अपूर्ण अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे आता तुम्हाला अर्ज प्रक्रिया करताना प्रत्यक्षात ही कारवाई करायची काळजी घ्यायची आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर सदर अर्जाची प्रिंट काढून स्वतःकडे ठेवायची, म्हणजे उद्या परत तुम्हाला ज्यावेळेस प्रत्यक्षात अर्ज पडताळणीसाठी किंवा कागदपत्र तपासणीसाठी ज्यावेळेस प्रत्यक्षात बोलावण्यात येईल त्यावेळेस ती प्रिंट, त्यामधील असणारी संपूर्ण माहिती, म्हणजे तुम्ही जो ऍप्लिकेशन केलेला आहे त्याची तुम्हाला प्रत सोबत असणं गरजेचं आहे. मूळ कागदपत्र तपासणी पडताळणी वेळी, वेळी उमेदवारांना सदर ऑनलाईन अर्ज व इतर मूळ कागदपत्र याच्या छाननी करता ते तुम्हाला बंधन सोबत असणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. या सगळ्या प्रोसेस आता कळल्यात. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की जे जे विद्यार्थी ह्या टीईटी या संपूर्ण प्रशिक्षणाचा लाभ घेणार आहेत त्यांच्या दृष्टीने नक्कीच ही आनंदाची अशी बातमी आहे. इन्फिनिटी अकॅडमी आता इथून पुढे तुमच्यासाठी खूप महत्वपूर्ण ठरणार आहे, कारण इथून पुढची कार्यवाही जी आहे ती तुम्हाला खूप आवश्यक अशी आहे आणि यासाठी तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन या प्लॅटफॉर्मवरती मिळणार आहे. आता तुम्हाला मेलद्वारे सादर करण्यात येऊ नये, तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आपल्याला जाणून घ्यायची आहे. तेरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत लास्ट डेट आहे. आजपासून साधारणतः तेरा तारखेपर्यंत तुम्हाला लास्ट डेट आहे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, आणि त्रुटींची पूर्तता करण्यासाठी चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा एकोणसाठ पर्यंतची शेवटची मुदत असणारे, तारीख असणारे, वेळ असणारे. म्हणजे विद्यार्थ्यांना आता ऍप्लिकेशनला सुरुवात करायची आहे. ज्या ज्या काही अडीअडचणी येतील, इव्हन या संपूर्ण प्रक्रियेची अजिबात काही माहिती नसेल, यासाठी हा प्लॅटफॉर्म तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहे. कारण इन्फिनिटी अकॅडमी या विद्यार्थ्यांकरताच खास अशा प्रशिक्षण शिबिर राबवते. योजना ज्या ज्या काही शासनाच्या तुमच्यापर्यंत येणार आहेत त्याचं माध्यम बनून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आणि गरीब होतकरू विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ करून देण्यासाठी सतत तुमच्या सोबत असणार आहे. बघा, एस टी आदिवासी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी की या, या योजनेचा लाभ घेता येणार आहे तुम्हाला, ज्या महाराष्ट्र शासनाच्या या योजनेकडून बहात्तर हजाराची स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे आणि याच्या पूर्ण टीईटीच्या मोफत प्रशिक्षणासाठी इन्फिनिटी अकॅडमी सतत तुमच्या सोबत असणार आहे. आता इथून पुढची कार्यवाही अत्यंत महत्वाची आहे. प्रत्यक्षात ऍप्लिकेशन फॉर्म भरणं, त्याच्यानंतर पुढे जी काही आपल्याला महत्वपूर्ण सूचना येतील किंवा का कशा पद्धतीने आपल्याला त्या गोष्टीमध्ये समाविष्ट करायचे आहे, त्या सगळ्या इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत. यासाठी आपल्याला ज्या ज्या काही अडीअडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा या इव्हन संपूर्ण योजनेची माहिती घ्यायची असेल, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व गोष्टी प्रोव्हाइड करतो. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म पहिल्यांदा सबमिट करा. ज्या गुगल फॉर्म वरती तुमच्या संपूर्ण बेसिक इन्फॉर्मेशन असेल ती सबमिट करा. इन्फिनिटी अकॅडमी सतत तुमच्या सोबत असणार आहे, जेणेकरून विद्यार्थी मित्रांना त्या संपूर्ण योजनेचा, जे जे कोणी एस टी आदिवासी या प्रवर्गातील असेल या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ करून द्यायचा. मग ती इव्हन टीईटी असू द्यात, नंतर P L O S T I ची जी आलेली ती असू द्यात, किंवा पोलीस भरती प्रशिक्षणार्थी किंवा सैनिक प्रशिक्षणार्थी त्याच्यासाठी असू द्यात, सगळ्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी तुमच्या सोबत असणार आहे. यासाठी तुम्हाला दिलेला कॉन्टॅक्ट नंबर आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मधील संपूर्ण माहिती खूप जाणून घेणं आवश्यक आहे. ही कागदपत्र तयार ठेवा, म्हणजे यामध्ये जा सर्वात महत्वाचं या प्रक्रियेमधलं जात जमातीचं मूळ प्रमाणपत्र आणि सर्वात महत्वाचं जमातीचं व्हॅलिडिटी, ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, हे तुमच्या सोबत असणं आवश्यक आहे. शाळा सोडल्याचा दाखला असेल, दहावी बारावी डीएड बीएड जे आपल्याला कशासाठी टीईटी साठी आवश्यक आहे, डीएड बीएड असेल, पदवी असेल, मार्क लिस्ट प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, डोमासाईल, आधार कार्ड, आधार लिंक असलेलं मूळ बँकेचा तपशील हे सुद्धा अत्यावश्यक मध्ये येतं. अधिकृत म्हणजे नॅशनलाइज बँकेचं मूळ जे बँक खातं आणि त्याचं छायांकित तुम्हाला तिथं आवश्यक असणार आहे. बाकी सर्व तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असेल, बाकी सर्व तुमच्याकडे आहे. जर लहान कुटुंब प्रमाणपत्र असेल, अनाथ बालकाचं प्रमाणपत्र असेल, या इव्हन गोष्टी तुम्हाला माहीतच असणार आहेत. बाकी ज्या ज्या काही अडीअडचणी असेल हा दिलेला कॉन्टॅक्ट नंबर लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या, विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. काही अडीअडचण आली या नंबरवरती कॉल करायचंय आणि अकॅडमी सोबत कॉन्टॅक्ट साधायचा आहे. सगळ्या माहिती प्रोव्हाइड केल्या जातील, संपूर्ण तुमच्या अडीअडचणी सॉल्व्ह केल्या जातील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली गुगल फॉर्म आहे, जे जे पात्र विद्यार्थी आहेत इव्हन या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक त्यांची अर्हता पूर्ण केलेली असेल त्या विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली माहिती भरा आणि अकॅडमी सोबत कनेक्ट व्हा, तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन पुरवल्या जातील. इथून पुढचे असणारी कारवाई असेल, फॉर्म भरण्यात काही अडीअडचणी येतील, फॉर्म सबमिशनच्या बाबतीत किंवा इव्हन परीक्षेची तयारी असेल आणि निवड प्रक्रियेपर्यंत पोहोचवणं आणि या योजनेचा लाभ करून देण्यासाठी सतत सोबत असणारे विद्यार्थी मित्रांनो, नक्की सुवर्ण संधी आलेली आहे, सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतोय. योजना तुमच्यासाठी उपयुक्त आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा आणि माहिती शेअर करा, नक्कीच तुम्हाला फायद्याची आहे. आता इथून पुढे तुम्हाला मी या संपूर्ण प्रक्रियेची माहिती देईल. प्रत्येक व्हिडिओ थ्रू तुम्हाला ज्या ज्या काही अडीअडचणी आहेत ते प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईकच्या स्वरूपात तुम्ही अप्रिसिएशन जरूर देऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर ताप सर थांबतोय. पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन. Good bye and take care.